शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील माजी आमदार आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग 13चे शक्ती केंद्र प्रमुख संजय गेजगे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी मिश्रीलाल जाजू यांच्या हस्ते IGM रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं, बिस्किट आणि पाणी बॉटल वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच जय भीम नगरचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश पाटील, राष्ट्रीय बजरंग दल शहर उपाध्यक्ष सचिन वडार, अतुल तनपुरे यांच्या हस्ते फळं वाटप करण्यात आली. संजय गेजगे यांनी हा आठवडा सेवाभाव या नात्यानं साजरा करण्याचं ठरवलं असून यामध्ये गरीब मुलांना वही वाटप, वृक्षारोपण, गरजू लोकांचे डोळे तपासून चष्मा काढून देणं, अनाथ लोकांना दुपारचं जेवण देणं अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसंच नवचैतन्य बालगृहाला भेट देऊन तय्यब गडकर, अशोक शेंडगे, शिवाजी भस्मे, सुरेश सुळवंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत लहान मुलांना बिस्किट आणि खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी दुर्गाप्पा कट्टीमणी, लालचंद पारीख, संजय अग्रवाल, कृष्णा पुजारी, राहुल जाधव, योहान आवळे, अनिकेत जाधव, सागर जाधव प्रमुख युथ फोर्स उपस्थित होता.